नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
तळेगाव दाभाडे येथे शांततेने मतदान झाले. तळेगाव स्टेशन भागात एकूण मतदानाचे तेहतीस बूथ होते तर तळेगाव गाव भागात सत्तावीस बूथ होते. तेथे मतदारांचा मतदान करण्यासाठीचा उत्साह सकाळपासून भरपूर होता. मतदान करण्यासाठी मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची लगबग दिसून येत होती. तरुणाईपासून वृद्धांपर्यंत मतदान केंद्रांवर मतदान करण्यासाठी गर्दी झालेली होती. सकाळपासून अकरा वाजेपर्यंत मतदारांचा मतदान करण्याचा उत्साह मोठा होता. दुपारी ऊन असल्यामुळे वेग काहीसा मंदावला होता. नंतर चारच्या पुढे वेग वाढला. मतदान केंद्रात मोबाईल आणून देत नसल्यामुळे मतदारात नाराजी दिसून येत होती. जे मतदार एकटे मतदानास आले होते त्यांना मोबाईल कोठे ठेवावा याबाबत समस्या निर्माण होत होत्या. यामुळे काहीजण मतदान न करता माघारी जात होते. सायंकाळी चार वाजताच्या सुमारास ढग आल्यामुळे पावसाळी वातावरण निर्माण झाले होते. यामुळे मतदारांची आणि कार्यकर्त्यांची धावपळ झाली होती. तळेगाव दाभाडे या ठिकाणी एकोणसाठ हजार चारशे एक्केचाळीस एकूण मतदार संख्या असून यापैकी तीस हजार चारशे एकवीस इतके मतदान झाले आहे. दिवसभरात एकावन्न पॉईंट सतरा टक्के इतके मतदान झाले. यावेळी पोलीस बंदोबस्त चोख होता.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.